भाजपा राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda Mumbai दौऱ्यावर. नड्डा यांची भाजपा नेत्यांसोबत बैठक. नड्डा आगामी विधानसभा निवडणुकीचा घेणार आढावा. आनंद आश्रमात शिवसेना कार्यकर्त्याने उधळल्या नोटा. केदार दिघेंनी व्यक्त केला संताप. शिर्डीतील श्रीरामपूरमध्ये चिमुकल्याची हत्या. क्षुल्लक कारणातून केली निर्घृण हत्या. मध्य रेल्वेवरील दादर रेल्वे स्थानकाचा कायापालट होणार. मध्य रेल्वेच्या 7 स्थानकांवर प्रवासी घेणार मोकळा श्वास. खाद्यपदार्थांची दुकाने आता फलाटाच्या टोकावर. जागा वाटप ठरल्याच्या बातम्या खोट्या. चंद्रशेखर बावनकुळेंनी दाव्यातील हवाच काढली. सुनील तटकरेंनी राष्ट्रवादीसाठी मागितली कर्जतची जागा. महेंद्र थोरवे यांच्या पोटात भीतीचा गोळा. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मविआ तिढा. भगीरथ भालके निवडणूक लढण्यावर ठाम. भालकेंच्या भूमिकेमुळे डोकेदुखी वाढणार. गोपाळ अग्रवाल काँग्रेसमध्ये परतले. गोंदिया भाजपात महत्त्वपूर्ण घडामोड. मविआच्या जाहीरनाम्याचा गडबड गुंडा. जाहीरनाम्याच्या आधीच विसंवाद. कांदा निर्यातवरील किमान निर्यात मूल्य हटवलं. प्रति क्विंटल 41,000 रुपये निर्यात मूल्य हटवलं. केंद्र सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय.